नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर तालुक्यातील एकशे पासष्ट रास्तभाव दुकानातून अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना धान्याचे वितरण करण्यात येते. शासनाच्या सदर योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची खात्री करण्याकरिता ई केवायसी करणे बंधनकारक आहे. ज्या लाभार्थ्यांना रास्तभाव दुकानात जाऊन ई केवायसी करणे शक्य नाही, अशा राशन कार्डधारकांनी घरबसल्या मेरा ई केवायसी ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, असे आवाहन पुरवठा निरीक्षक शुभांगी जवादे यांनी केले आहे. पुढे बोलताना पुरवठा निरीक्षक शुभांगी जवादे काय म्हणाल्या पहा.
मी शुभांगी जवादे, पुरवठा निरीक्षण अधिकारी, अहमदपूर. अहमदपूर तालुक्यामध्ये एकूण एकशे पासष्ट राष्ट्रभाव दुकाने आहेत. सध्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या सर्व राशन कार्ड धारकांना ई केवायसी करणे बंधनकारक आहे. प्रत्येक कार्डधारकाचे ई केवायसी व्हावे यासाठी राज्य शासनाने मागील सहा महिन्यापासून ई केवायसी प्रक्रिया सुरू केलेली आहे. तथापि अहमदपूर तालुक्यातील एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे एक्क्याऐंशी आधार सीडेड मेंबरपैकी एक लाख आठशे एक आठशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांनी ई केवायसी केलेली असून एकाहत्तर हजार तीनशे पस्तीस लाभार्थ्यांची ई केवायसी करणे बाकी आहे. यावरून अद्यापही एकोण एकोणचाळीस पॉईंट चाळीस टक्के लाभार्थ्यांनी ई केवायसी केलेली नसल्याचे दिसून येते. विहित मुदतीत लाभार्थ्यांनी ई केवायसी न केल्यास त्यांना अन्नधान्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. तरीही ज्या लाभार्थ्यांची अद्यापर्यंत ई केवायसी झालेली नाही, अशा लाभार्थ्यांनी रास्तभाव दुकानामध्ये जाऊन ई केवायसी करावी. अगर रास्तभाव दुकानामध्ये जाऊन ई केवायसी करणे शक्य नसल्यास मेरा ई केवायसी ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून घर बसल्या ई केवायसी सुद्धा लाभार्थी करू शकतील. तरी प्रशासनाच्या वतीने सर्व कार्डधारकांना अठ्ठावीस फरवरीपर्यंत ई केवायसी करून प्रशासनास सहकार्य करावे.